नाही, ग्रामीण भागातले रस्ते, काही शहरी भागातले रस्ते जळगावसारख्या ठिकाणचे, या संदर्भामध्ये टेंडर प्रोसेस झालेली आहे, सगळ्या तांत्रिक बाजू पूर्ण झालेल्या आहेत. पण सगळ्यांनीच एकमताने ठराव केला या ठिकाणी. मला वाटतं की जे विधान परिषदेतले आमदार आहेत खडसे, त्यांनी या संदर्भामध्ये वारंवार तक्रारी, विनाकारण त्रास देणं अधिकाऱ्यांना, ब्लॅकमेलिंग करणं असा प्रकार या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि सगळ्यांनी सांगितलं, पूर्ण आमदारांनी सगळ्यांनी, म्हणजे शिरीषदादा चौधरी काँग्रेसचे आमदार त्यांच्यासहित सगळ्यांनी सांगितलं की रस्ते लवकर सुरू झाले पाहिजेत. अधिकाऱ्यांना मी विचारत, अधिकारी ते सांगत होते किंवा सगळ्या तक्रारी गेलेल्या आहेत त्यामुळे रस्ते थांबलेले आहेत. मला वाटतं की अतिशय व्यवस्थितपणे पारदर्शीपणे या सगळ्या प्रोसेस झालेली आहे. ही झालेली असताना मग जिल्ह्यातले कामं व्हायलाच नको. म्हणजे तुम्ही विरोधी पक्षात असताना तेच काम करतात, सरकारमध्ये असताना लोकांना तेच ब्लॅकमेलिंगचं काम करतात, बदल्यांवरून तुम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्यांशी बोलतात, त्यांना धारेवर धरतायत आणि या बदल्यांच्या संदर्भातले त्यांच्या बदल्या करू नये म्हणून पत्र तुम्हीच दिलेले आहेत मागच्या काळामध्ये. थोडीशी दुटप्पी भूमिका घेऊन तुम्हाला चालणार नाही. हा जिल्ह्याच्या विकासाचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी अशा पद्धतीने वागू नये आणि त्यांच्या निषेधाचा ठराव तर या ठिकाणी सगळ्या डी पी डी सीने एकमताने घेतला गेलेला आहे.
एकनाथ खडसेवरच ही डी पी डी सी पूर्णपणे पार पडलेली दिसते. विकास कामांची चर्चा सोडून दिली आणि एकनाथ खडसेंनी पी डब्ल्यू डीचे कामं अडवले असाच विषय झाला. वास्तविक पाहता पी डब्ल्यू डीचे कामं अडवणं यामध्ये तीनशे कोटी रुपये या ठिकाणी ठेकेदारांचं देणं बाकी आहे आणि जोपर्यंत हा पुढचा पैसा येत नाही तोपर्यंत आम्ही काम करणारी ही त्यांची भूमिका आहे. आणि या ठिकाणी तुम्ही सर्व एकनाथ खडसेंनी कामं अडवले, त्यांनी बंद पाडले, त्यांनी या ठिकाणी तक्रारी केल्या वगैरे जे केल्यात, याचा अर्थ हा साधा आहे की या तीन मंत्र्यांपेक्षा आणि जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या आमदारांपेक्षा एकनाथ खडसेंच्या शब्दाला वजन आहे. म्हणजे एक अकेला सबको भारी आहे हे त्याच्यावरून लक्षात येतं. मला वाटतं गिरीश महाजनांनी या ठिकाणी सगळं ब्लॅकमेलिंग करता वगैरे वगैरे, एक अधिकाऱ्यानं सांगावं की नाथाभाऊने चाळीस वर्षात ब्लॅकमेल केलं. माझे सर्वात चांगले संबंध अधिकाऱ्यांशी आहे, जे आजपर्यंत इथून अधिकारी गेले त्यांच्याशी आहे आणि जे आहेत अधिकारी त्यांच्याशी आहे. बाकी नाठाळाच्या माथे हाटी काठे हाणणं हे माझं कामच आहे. त्यामध्ये दोन चार खट्याळ अधिकारी असले त्यांना वठणीवर आणण्याचं काम आम्ही करणारच आहोत. मी काही कोणाचा लाभार्थी नाही आहे आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी हे केले ते सगळे त्यांचे लाभार्थी आहे सोनवण्यांचे. म्हणजे या ठिकाणी टेंडर जे केलेले आहेत हे टेंडर पंच्याण्णव टक्के टेंडर हे अबोव कसे जातात या जिल्ह्यामध्ये, बिलो का नाही जात? आज जे बिलो टेंडर जातात, जे काही चार बी मी लक्षात आणून दिले, भडगाव, धरणगाव, जामनेर आणि जळगावचे, की हे बिलो टेंडर गेलेले आहे.
पण ते कॅन्सल केले आणि नंतर नवीन टेंडर घेऊन अबोव टेंडर दिले गेले. जळगाव शहरामधलेही असे तेहतीस कोटी रुपयाचे टेंडर या स्वरूपाचे बिलो असताना सुद्धा त्या ठिकाणी थांबवण्यात का आले? पंच्याहत्तर कोटी रुपयाचे कामं या ठिकाणी प्रत्यक्ष काम न करता त्या ठिकाणी बिलं प्रोड्यूस केले, परंतु ते मंजूर झाले नाही. आता या ठिकाणी जळगाव शहराचं जे वाटोळं झालं असं वारंवार मी म्हणतो, तर एका विशिष्ट ठेकेदारालाच काम द्यायचं असा आग्रह का? आणि आता या ठिकाणी एका ठिकाणी जळगावला कामं देत असताना तुम्ही शंभर कोटीचे काम आणले, दोनशे कोटीचे आणले, तीनशे कोटीचे आणले, त्याला प्रत्यक्ष सगळे कामं बी अँड सीकडे देण्याचं कारण काय आहे? या जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व कामं जे नगरविकासचे आहे, जे नगरपालिकेचे आहे, खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांचा अधिकार आहे की ते कामं त्यांनी करायला पाहिजे होते, पण तिथे जमत नाही कारण तिथे बॉडी असते. पण ते म्हणून सर्वच्या सर्व कामं सर्व आमदारांचे पी डब्ल्यू डीकडेच देण्याचा आग्रह का? काय कारण आहे की सगळे कामं आज पी डब्ल्यू डीकडेच द्यावे? जर नगरपालिकेचं आहे तर नगरपालिकेने द्यावेत. या ठिकाणी मेडिकल कॉलेजसाठी सोनवणे यांनी सहा कोटी रुपये सल्ला म्हणून, टेक्निकल सल्ला म्हणून सहा कोटी रुपये व्हाईटमध्ये काढले. वास्तविक जी आर असं सांगतो की स्थानिक स्वराज्य संस्थांकडे जर तुम्हाला काम करायचं असेल तर दोन टक्के त्याचे तुम्हाला घेता येतात, परंतु गव्हर्नमेंटचं जर काम असेल, पी डब्ल्यू डीचं काम पी डब्ल्यू डीने करायचं असेल, मेडिकल कॉलेजचं काम जर ह्यांनी करायचं असेल तर तशा स्वरूपाचा पैसा घेता येणार नाही. ह्यांनी सहा कोटी रुपये मेडिकल कॉलेज जळगावचं बिल काढलं, ते सर्व व्हाईट पैसे त्यांनी त्यांचे डेप्युटी इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, सेक्रेटरीपर्यंत त्यांनी व्हाईट रक्कम त्यांनी वाटली. कोणत्या नियमामध्ये वाटली? असे अनेक कामं मी निदर्शनास आणून दिले की ते प्रत्यक्ष झालेच नाही आणि त्याचे बिलं काढले, त्याची चौकशी झाली, त्या संदर्भामध्ये त्याला दोषी धरलं. गिरासे म्हणून एक एक्झिक्युटिव्ह आपल्या अधीक्षक अभियंता महिला, तिची नेमणूक या ठिकाणी यासाठी झाली की या प्रशांत सोनवणेला जबाबदार धरलं एका कामामध्ये, म्हणून त्याची बदली करण्यात आली. आणि एक राजपूत समाजाची एक सौभाग्यवती गिरासे म्हणून त्यांची नेमणूक झाली. ते गिरासे मॅडमला यांनी जॉईनच होऊ दिलं नाही, उलट तिकडचं चार्ज जिथे घेतला नाशिकवरून, आणि दोन ठिकाणचा पगार सोनवणेंनी घेतला, नाशिकलाही पगार घेतला, जळगावलाही पगार घेतला. एक अधिकारी दोन ठिकाणी कसा पगार घेऊ शकतो?
आणि यामध्ये जेवढे काही आम्हाला ज्या जिल्ह्यामधले कामं आहेत या कामांमध्ये प्रत्येकच जण लाभार्थी असल्यामुळे त्यांनी नाथाभाऊच्या विरोधी वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला. पण माझं साधं म्हणणं आहे, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मंत्र्यांना मी विचारलं की माझी मागणी काही गैर थोडीच आहे. मी म्हटलं आहे की या सर्व घटना ज्या देतो त्या पुराव्यानिशी मी दिलेल्या आहे, त्यामुळे ह्याची चौकशी करा. आणि मंत्री त्याला तयार झाले. मंत्र्यांनी मला स्वतः येऊन सांगितलं की मी याला निलंबित करणार, हा इतका भ्रष्ट अधिकारी आहे, हे वाईट आहे म्हणे, असं मंत्र्यांनी माझ्या खाजगीत मान्य केलं. पण चार दिवस आठ दिवस मंत्री आलेच नाही. मी रोज विचारायचो, लक्षवेधी आणायचो, मंत्री यायचे नाही, त्यांच्यावर दबाव होता. आणि नंतर देवेंद्रजींना मी विचारलं की मंत्र्यांनी मला असं उत्तर दिले, सभागृहात मी विचारलं देवेंद्रजींना की मंत्र्यांनी मला सांगितलेलं निलंबित करणार आहे आणि मंत्री तुमचे काय येत नाहीत, उत्तर का देत नाही मला भ्रष्टाचाराचं? तर मग देवेंद्रजींनी मला सांगितलं उद्या मी येतो आणि तुमचे मंत्री अपेक्षित उत्तर देतील. पण दुसऱ्या दिवशीसुद्धा मंत्री आलेच नाही आणि अपेक्षित